नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील पोलीस ठाण्यातील महिला मदत कक्षांसाठी नवीन 40 मोपेड दुचाकी वाहनांचे वितरण. महिलांच्या सुरक्षिततेसाठी केंद्र शासन व राज्य शासन हे विविध उपाययोजना राबवित आहेत. महिलांविरुद्धच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करणे, गुन्हे उघडकीस आणणे व गुन्ह्यांचा तपास करणे तसेच महिलांविरुद्ध अत्याचाराची प्रकरणे हाताळण्यासाठी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांमध्ये महिला मदत कक्ष, वुमन्स हेल्प डेस्क स्थापन करण्यात आलेले आहेत. महिलांचे बळकटीकरण करण्यासाठी निर्भया फंड अंतर्गत नॅशनल क्राईम रिसर्च ब्युरो, नवी दिल्ली यांच्याकडून प्राप्त निधी हा PFMS प्रणालीद्वारे पोलीस घटकांना वितरित करण्यात आला आहे. सदर योजनेअंतर्गत महिलांविरुद्धच्या तक्रारींना जलदगतीने प्रतिसाद मिळावा यासाठी ग्रामीण जिल्हा घटकातील 40 पोलीस ठाण्यांमध्ये स्थापित करण्यात आलेल्या महिला मदत कक्षांसाठी पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते पोलीस मुख्यालय आडगाव येथे एकूण 40 नवीन मोपेड दुचाकींचे वितरण करण्यात आले. यावेळी अपर पोलीस अधीक्षक श्रीयुत आदित्य मिरखेलकर, पोलीस उप अधीक्षक मुख्यालय श्री नितीन कुमार गोकावे, राखीव पोलीस निरीक्षक मुख्यालय श्री पंडित चव्हाण, पोलीस निरीक्षक मोटार परिवहन विभाग श्री अनिल घाडगे यांच्यासह जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांचे महिला अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. सदर सोहळ्याप्रसंगी मान्य पोलीस अधीक्षक यांनी दुचाकी वाहनांना हिरवा झेंडा दाखवून मार्गस्थ केले. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांमध्ये स्थापन करण्यात आलेल्या महिला मदत कक्षांमध्ये संगणक कक्ष संच, मोबाईल फोन व उपयुक्त साधन सामुग्री उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. महिला पोलीस अधिकारी व महिला पोलीस अंमलदार यांना उपलब्धतेनुसार सदर कक्षांमध्ये नियुक्त करण्यात येणार आहे. महिला अत्याचारासंबंधित तक्रारींची शीघ्रतेने दखल घेण्यासाठी महिला मदत कक्षास पुरवण्यात आलेल्या दुचाकी वाहनांचा उपयोग होणार आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा घटकातील अतिदुर्गम भाग, तालुकास्तर तसेच खेडोपाड्यातील सर्व महिलांच्या सुरक्षिततेसाठी तसेच महिला अत्याचारांना घटनांना प्रतिबंध होण्यासाठी ग्रामीण पोलीस दलातील महिला मदत कक्ष तत्परतेने कार्यरत असून सर्व महिलांनी या सुविधेचा वापर करावा असे आवाहन ग्रामीण पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे. नारी शक्ती अधिक प्रबळ व सशक्त करणे, महिलांना त्यांचे दैनंदिन कार्य निर्भयपणे करता यावे, महिला व बालकांसंबंधित अत्याचार, सार्वजनिक ठिकाणे, शाळा, महाविद्यालय, महिला आश्रमशाळा, वसतिगृह, कार्यालय या ठिकाणी महिलांवर होणारे अत्याचार, कौटुंबिक हिंसाचार यांना प्रतिबंध होण्यासाठी सदरची वाहने गस्त घालणार असून या वाहनांचा सकारात्मकपणे वापर होणार आहे. महिलांच्या समस्यांचे तातडीने निराकरण व्हावे या उद्देशाने सदर महिला मदत कक्ष तत्परतेने कर्तव्य बजावणार आहे असल्याचे प्रतिपादन यावेळी पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांनी केले. कांदा नगरी न्यूजसाठी आसिफ पठाणसह ऋषिकेश जोशी, नाशिक.